KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
राज्यातील खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार राष्ट्रीयकृत बँकेतून होणे बाबतचा शासन निर्णय आज पारित करण्यात आला. शिक्षकांचे पगार राष्ट्रीयकृत बँकेतून व्हावेत यासाठी गेले अनेक वर्ष महासंघाच्या वतीने पाठपुरावा सुरू होता. या पाठपुराव्याला यश आल्याचे महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे यांनी सांगितले. या प्रश्नासाठी गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये महासंघाच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस तसेच नामदार चंद्रकांत दादा पाटील, शिक्षण मंत्री नामदार दीपक केसरकर, शिक्षक आमदार किशोर दराडे, पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांचेमार्फत पाठपुरावा करण्यात आला होता. राज्यातील सर्व अनुदानित शाळांना या निर्णयाचा फायदा होणार असल्याचे महासंघाचे मुख्य सचिव विठ्ठल उरमुडे यांनी सांगितले.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.